आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं देगाव येथील PM Shri जिल्हा परिषद मुलींच्या शाळेत गरीब गरजू होतकरू विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही PM Shri जिल्हा परिषद मुलींची शाळा देवगाव येथील अनाथ गरीब गरजू होतकरू विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, संचालक देवीदास चेळेकर, योगेश कुंदूर, प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे, मुख्याध्यापक प्रशांत लंबे, सिद्धू बेऊर यांची उपस्थिती होती. याप्रसंगी देवीदास चेळेकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसंच सुहास छंचुरे यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जयश्री मेलगे पाटील यांनी, तर आभार वैशाली कुलकर्णी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक प्रशांत लंबे, शिक्षक वर्ग संगीता कुलकर्णी, वैशाली कोरे, शीतल पाटील, प्रणाली जमादार आदींनी परिश्रम घेतले. या शैक्षणिक साहित्यासाठी काशीनाथ राठोड, माऊली तळीखेडे, माजी नगरसेवक विनोद भोसले, शिवम सोनकांबळे यांचं सहकार्य लाभलं.
आज आमच्या PM Shri जिल्हा परिषद शाळा देगाव मुली येथे आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने जवळपास 49 गरजू विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. आमची शाळा ही हद्दवाढ भागामध्ये असून अतिशय गरीब आणि होतकरू अशा मुली इथे शिकतात आणि या विद्यार्थिनींना खरंच आवश्यक असलेल्या अशा शैक्षणिक साहित्याचं वाटप आपल्या संस्थेमार्फत करण्यात आलं. त्याबद्दल मी संस्थेचे मनस्वी आभार मानते. तुमची ही जी मदत आहे ती निश्चितपणे त्यांचा जो शैक्षणिक प्रवास आहे तो सुखकर आणि सहज होण्यास मदत होईल यात शंका नाही. पुन्हा एकदा या संस्थेचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार.